नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय 16 डिसेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे 24,700चा सपोर्ट आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. 24,700च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी 16 डिसेंबरसाठी लेवल आहे 53,400चा सपोर्ट आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये BTST दिला होता 80,900चा पुट आणि त्यांना बघताय तुम्ही रॅली पूर्ण दिलेली आहे. एक 100 रुपयेमध्ये आपण 956 रुपये 60 पैशाचं प्रॉफिट काढलेलं आहे आणि इतका हा वरती गेलेला आहे. हे जर तुम्हाला टेक्निक शिकायचं असेल तर आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल, तिथं सगळं हे शिकवलं जातं. त्याशिवाय गोल्ड आपण न्यूज बेस काम करू शकतो फक्त आठवड्यातून मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. अतिशय चांगलं ट्रेडिंग करता येतं आणि हे कसं करायचं हे सगळं तुम्हाला कोर्समध्ये शिकवलं जातं पूर्णपणे. येणारी नवीन बॅच आपली 19 डिसेंबरपासून आहे. सकाळी 10 ते 11 असं टायमिंग आहे आणि याच्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.